वडील विधान परिषदेचे सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीमधून आणि ते आता भाजपमध्ये जाणार अशा बातम्या आहेत एकंदर पाहिलं तर कोणाचा पायपोस कोणाला नाही आत्ताच पक्षात आलेल्या आहेत त्या पक्षात नव्हत्या यापूर्वी म्हणजे वडिलांमुळं आणि सोन्याचा चमचा तोंडात असलेली लोक आहेत त्याच्यामुळे स्वतःचं कर्तृत्व नसताना आम्ही संघटनेतून आरोप आले तर मी आठवण करून देऊ इच्छिते की ज्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंवरती त्या टीका करतायत त्या सुप्रियाताई सुळेंमुळेच त्यांचं अस्तित्व आहे आमदारकीचे डोळे लागल्यासारखं आम्हाला दिसतंय पहिले आमदार किंवा नगरसेवक होऊन ज्याचा जेवढा अभ्यास असतो तेवढंच ते वक्तव्य करतात पहिली गोष्ट आमच्याकडं सी डी आहे सी डी आय करून तुतारीमध्ये प्रवेश मिळवला अजून कुणाची सी डी ती बाहेर पडली नाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारीचा प्रचार करण त्याकडून भाजपचा प्रवेश प्रचार केला असं आमच्यापर्यंतची माहिती वडील विधान परिषदेचे सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीमधून आणि ते आता भाजपमध्ये जाणार अशा बातम्या आहेत एकंदर पाहिलं तर कोणाचा पायपोस कोणाला नाही अशा पद्धतीने स्वतःच्या पक्षाला फसवणार आहे ते इतरांना टीका करून किंवा अशा पद्धतीने टीका करणार आहे त्यांची मानसिकता आणि बुद्धिमत्ता किती हे कळून नये ते आत्ताच पक्षात आलेल्या आहेत त्या पक्षात नव्हत्या यापूर्वी म्हणजे वडिलांमुळं आणि सोन्याचा चमचा तोंडात असलेली लोकं आहेत त्याच्यामुळं स्वतःचं कर्तृत्व नसताना आम्ही संघटनेतून आलो वीस वर्ष राजकारणात समाजकारणात काम केले बचत गटाच्या अध्यक्ष शहर शहराध्यक्ष असा प्रवास करत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली मी एक महिला आहे त्याच्यामुळे ही जी पदं ह्याच्यामुळं मिळाले त्याच्यामुळं मिळालं तसं घरात बसून कोणी मदत येत नाहीत बारा केसेस अंगावर घेऊन पुणे अजूनही माझ्या कोर्टात चालू आहे ते सगळे संघटनेचे वैयक्तिक एकही केस नाही लागलेली या सगळ्यांमधून जाताना माझा वीस वर्षाचा प्रवास त्याच्यामुळे ज्यांनी घरात वडिलांच्या नावावरून पद मिळवले हो त्यांना टीका करायचा अधिकार नाहीये सगळ्यात पहिले रुपालीताई चाकणकरांना मी आठवण करून देऊ इच्छित आहे की ज्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंवरती त्या टीका करतायत त्या सुप्रियाताई सुळेंमुळेच त्यांचं अस्तित्व आहे कारण शेवटी त्यांनी जर त्यांना प्रदेशाध्यक्षपद असेल किंवा महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं नसतं तर आज त्यांची ओळखही तयार स्वतः त्या करू शकल्या नसत्यात पण आमच्या आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या आमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या समर्थ आहेत त्या नेत्या आहेत आमच्या त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय त्या मुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत का काय हे सगळं सगळं आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून आम्ही आमचा विषय पण तुम्हाला नक्कीच आमदारकीचे डोळे लागल्यासारखं आम्हाला दिसतंय पहिले आमदार किंवा नगरसेवक होऊन दाखवा ताई त्याच्यानंतर एका नेत्यावरती आरोप करायला तुमचा अधिकार असेल ज्या नेत्यांनी तळागाळातल्या गोरगरीब लोकांचे प्रश्न मांडले आहेत यांच्यावरती बोलणं म्हणजे आकाशामध्ये थुंकण्यासारखं आहे ते सगळं तुमच्यावरतीच परत येणार आहे त्याच्यामुळे त्या भानगडीत तुम्ही पडू नका पहिले नगरसेवक कसं होता येईल ह्याकडे लक्ष द्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका